वेचणूक लागी पावल्यो काय उक्तावणाच्या कार्यावळींचा पाऊस पडपाक लागता गिरी एक कोटी सदुसठ लाखांचे काम सुरू झाला आमदार केदार नायकान गिरी रिटर्निंग वॉलाच्या बांधकामाचे उक्तावण केले पळयात आयज गिरी या वटलान वॉर्ड नंबर नाईन हो एक लॉंग अवेटेड रोड इनफॅक्ट म्हाका फादर सुद्धा कंटिन्युअसली हो रोड फॉलो करतालो म्हणतकीर स्कुलाक वो रोड लीड जाता आणि त्याच्या भरग्यां आणि पेरंट्सांक भुरग्यांक भूग्यांना पायतास भरपूर त्रास जातालो कंटिन्युअसली फॉलो अप करताले पंचायत तसेच आमच्या वाटारातले आमचे सगळे कार्यकर्ते जे आसात सरपंच म्हणून बाबाजी श्रिया केपडी सरपंच दालनी तसेच कल्पेश शुभम हे कंटिन्युअसली या रोडाक लागून फायल माझेकडे फॉलो अप करीत आशिल्ले तसेच आमचे हांगचे सगळे कार्यकर्ते सकाराम बाबू जाऊ फोंडू जा आमच्या या वाटारातले सगळे जे कार्यकर्ते असतात म्हणजे सिन्स सिलेक्शन जे कॅम्पेनिंगात फिरताले तेनच्यान लोकांची एक डिमांड आशिल् की व लॉंग पेंडींग एक मिक्सिंग ऑफ रोड सदांच लोकांक ह्या रोडाक लागून त्रास जातालो हे जे आय आम्ही हंगा उक्तावण केलेले असा फुडल्या दोन भितर रिटर्नींग वॉल चालू जातली आणि रिटेनिंग वॉल कम्प्लीट जाता हॉट हॉटमिकसिंग सगळं कंप्लीट जातो एजो कॉस्ट अरावंड वन क्रो सिक्सटी सेवन लॅक्स असा आणि हा हे आसतना देव करूं करू पी डब्ल्यू डी ए भोबे तसेच आमचे जेई रवी आणि तेंचे एंटायर पी डब्ल्यू डी टीम ऑनरेबल चीफ मिनिस्टरच्या सगळ्याकून आशिर्वाद असा ताका लागून हे कंटिन्युअसली आमच्या कन्स्टिट्युअन्सी मी पहिलं असं की कंटिन्युअस आम्ही एवरी वीक एटलिस्ट दोन ती तीन कामां फॉलो करून कंप्लीट करीत आसात गिरी वाठारानूच आसा तितले रोड सगळे कंप्लीट जातले आम्ही अंडरग्राउंड केबलिंग असा ह्यो आमच्यो सोयी पंचायती कंप्लीट झालेलो असा आणि अंडरग्राउंड केबलिंग जे गिरी म्हाका झालं सेंट ॲंथनी वाड्यार सुद्धा हे कंटिन्युअस चालू असं आणि थंयच्या लोकांच्या मधी एक हे झालं की जर हे ओपन ट्रँचीज त्यो जातल्यो काय ना म्हणून हा त्यांना अशुरन्स देत की ते असं ते ओपन ट्रेंच जातकूच रोखडेच त्यांचे ते जॉबार घालून ते रोलींग गाल। करतले आणि ते सुद्धा जे रोड पेंडींग असा उरल्यात ते सुद्धा सगळे कम्प्लीट जातले आम्ही गिरी आर आडी आमच्या आहात आणि इन्शन झाले आहात तसे सगळे कलीग मेंबर्स आणि रोड इतकं इम्पॉर्टंट आह की आमच्या स्मशानभूमी वतले जे इतके डिफिकल्टी जाता आता किती आला रिटेनिंग वर्ल्ड प्लस हॉट मिस आमच्या गिरवडच्या लोकांना सगळ्यांना बेनिफीट असो इतले मागता हा आमच्या आमदारां हिजे फुडे अशीच कामं फुडे वळची आय थँक आय एम एल ए केदार नाईक फॉर इज सपोर्ट एंड हेल्प अलॉंग विथ आर पंचायत अँड ऑल द पीपल प्रेजेंट हियर हे जे काम रिटेनिंग वॉलाचे कामाचे जे सुरुवात जाऊचे असा हे कामात सगळ्यांना खूप फायदा जातो किद्याक हे रोड मातशे वायडनिंग जातो आणि जे लोकांक जे येता वयता ते लोकांक खूप हिंगा येऊ वसप खूप बरे जातले तसेच हो रोड जो असा तो मुसंडेक कनेक्ट जाता आणि मौंतीगिरी स्कूलाक कनेक्ट जाता खूप लोक हेवटेन द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज द सेंशनिंग ऑफ द एक्सपेंडिचर वीच इज ऑलमोस्ट वन क्रोड सेक्स सिक्स्टी सेवन लॅक्स इन्क्लुडींग हॉट मिक्सिंग अँड रिटेनिंग ऑफ द वॉल सो वन्स अगेन आय टँक एम एल ए केदार नाथ फॉर ऑल इज हेल्प ॲंड सपोर्ट इन दिस वर्क अलोंग विथ द डब्ल्यू डी डिपार्टमेंट गोवा थ्री सिक्स्टी फाय खाती नितीक्षा गांवकार मनिषा जाधव आणि हो शिवानी सांगेलकार